चौतीसशे रुपये उचल ठरलेल्या पाच कारखान्यांना स्वाभिमानीचा जोरदार धक्का. पंधरा दिवसांच्या ऊसदर चळवळीला मिळालं यश. शेतकरी ऐक्याच्या जोरावर ओलमची पस्तीसशे रुपये पहिली उचल जाहीर.
कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील अनेक साखर कारखान्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तीन हजार पाचशे रुपयांच्या ऊस दराच्या मागणीला मान्यता देत गळीत हंगाम सुरू केला असताना चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यातील पाच कारखान्यांनी एकत्र येऊन फक्त चौतीसशे रुपये पहिली उचल जाहीर केली होती. या निर्णयाला स्वाभिमानीनं जोरदार विरोध केला आणि ओलम शुगर कारखान्यावर कालपासून बेमुदत ठिय्या आंदोलन छेडलं. गेल्या पंधरा दिवसांपासून राज्य सचिव राजेंद्र गड्ड्यान्नावर यांच्या नेतृत्वाखाली तीनही तालुक्यांमध्ये ऊस दर चळवळ पेटली होती. ठिय्या आंदोलनाचा प्रभाव एवढा प्रचंड होता की दोन दिवसात ओलमचा संपूर्ण गळीत हंगाम ठप्प झाला. पावसात भिजून आंदोलन करणाऱ्या हजारो शेतकऱ्यांच्या दबावामुळे कारखाना व्यवस्थापन अडचणीत आलं. कारखानदार आणि काही लोकप्रतिनिधींच्या हट्टी भूमिकेमुळे तणाव वाढत असतानाच स्वाभिमानीच्या रेट्याला अखेर ओलम प्रशासनानं शरणागती पत्करली. तीन हजार पाचशे रुपये पहिली उचल देण्याचा निर्णय कारखान्यानं संध्याकाळी सहा वाजता लेखी पत्र देत जाहीर केला. निर्णय जाहीर होताच शेतकऱ्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. लेखी दर जाहीर झाल्यानंतर स्वाभिमानीनं ठिय्या आंदोलन मागं घेतलं. दोन दिवसापासून गेटवर अडकून पडलेली ऊस वाहनं पुन्हा गळीतासाठी कारखान्यात दाखल होऊ लागली. या संघर्षानं शेतकरी आंदोलनाचं बळ पुन्हा एकदा ठळकपणे अधोरेखित झालं असून ओलमचा निर्णय परिसरातील इतर कारखान्यांसाठी दिशादर्शक ठरणार असल्याची भावना व्यक्त केली जाते. यावेळी कर्नाटकचे माजी मंत्री शशिकांत नाईक, काडसिद्धेश्वर स्वामी, राजेंद्र गड्ड्यान्नावर, प्राध्यापक दीपक पाटील, स्वस्तिक पाटील, जगन्नाथ हुलजी, विश्वनाथ पाटील, गजानन राजगोळकर, गोपाळ गावडे, विरूपाक्ष कुंभार, पिंटू गुरव तसंच कर्नाटक रयत संघाचे पदाधिकारी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.